Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मतदारसंघात नमो चषक रांगोळी स्पर्धेतील विजेत्यांना सोन्या चांदीच्या बक्षिसाचे वितरण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या घे पंगा खेळाचा, कर दंगा विजयाचा या ब्रीदवाक्याने नमो चषक दोन हजार चोवीस अंतर्गत आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता युवा मोर्चा सोलापूर शहरच्या वतीने आयोजित केलेल्या प्रभाग क्रमांक दोन येथील शेळगी परिसरात भव्य रांगोळी स्पर्धा घेण्यात आली होती. रांगोळी स्पर्धेचे शेळगी येथील वैष्णवी हॉल येथे बक्षीस समारंभ मान्यवरांच्या हस्ते स्पर्धकांच्या अल्लोट गर्दीत करण्यात आले. रांगोळी स्पर्धेत प्रथम क्रमांक मनीषा कनसे यांनी पटकावीत पैठण साडी आणि सन्मान चिन्ह, द्वितीय क्रमांक ममता चौगुले चांदीचा करडा आणि सन्मान चिन्ह, तृतीय क्रमांक मुस्कान नदाफ हे सोन्याची नथ आणि सन्मान चिन्ह देण्यात आले. तसेच पाच स्पर्धकांना उत्तेजनार्थ आकर्षक बक्षिसे देण्यात आली. या बक्षीस वितरण समारंभास शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, महिला मोर्चा अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, सरचिटणीस तथा लोकसभा विस्तारक प्राध्यापक नारायण बनसोडे, माजी नगरसेविका शालन शिंदे, कल्पना कारभारी, सोमनाथ रंगबले, शंकर शिंदे, अर्चना वडनाल, कल्पना अर्शलपल्ली आदीसह मोठ्या संख्येने स्पर्धेतील स्पर्धक आणि सदर भागातील माता भगिनीची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.